प्रभाग क्रमांक वीसमधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा प्रारंभ बिब्युवाडी येथील श्री शंकर महाराज मठात दर्शनाने आणि उत्साहात पार पडला पुन्हा एकदा कमळ आणि विकासाची साथ अशा घोषणा देत ढोल ताशाच्या गजरात कार्यकर्त्यांनी हा परिसर दनानून सोडला यावेळी भाजप पॅनलचे उमेदवार राजेंद्र आबा शिळीमकर तन्वीताई प्रशांत दिवेकर मानसीताई मनोज देशपांडे आणि महिंद्र मानेकचंद सुंदेसा यांनी एकत्रितपणे मठात दर्शन घेऊन विजयाचा संकल्प केला प्रचाराच्या शुभारंभावेळी उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधताना सांगितलं की गेल्या पाच वर्षात रस्ते पाणी आणि स्वच्छतेसह मूलभूत सुविधांचे जाळे आम्ही प्रभागात विणले आहे हाच विकासाचा वारसा पुढे नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत भारतीय जनता पार्टीमध्ये बंडखोरीला थारा नसतो आज काही लोकांनी दुसऱ्या पक्षात गेलेले जरी असते तरी ते आमचे नाही ना त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये कुठल्याही बंडखोरीला धारा नसतो आजपर्यंत तुम्ही कुठलाही भारतीय जनता पार्टी सोडून जाणारा कार्यकर्ता कधी सक्षम झालेला नाही म्हणजे गल्ली पासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीकडं बंडखोरी चालत नाही बंडखोरीला अधिवासार नाही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्यामुळं प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की आम्ही निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये युती केली जाती पक्षाकडनं परंतु ती नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्थानिक लेवलला सोडलेली असते त्यामुळे आम्ही युती जरी नसली तरी कोणावरती वाईट असे आरोप करणार नाही आम्ही मैत्रीपूर्ण लढत आम्ही लढणार आहोत आपल्या याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आज बाबांच्या आशीर्वादाने आम्ही आज प्रचार सुरू करतो आहोत आम्ही सर्व चौघ जण एक आहोत आम्ही सगळ्या मतदारांना हेच आवाहन करणार आहोत आणि मी हाऊस नवीन चेहरा म्हणून आम्ही आधीच आमचा हाऊस फिरून झालेला आहे तेव्हाही आम्ही हेच सगळ्यांना आवाहन केलं की भाजप आता भाजपाने करून दाखवले आहे तसेच आम्हाला अजून विश्वास आणि अजून करून दाखवायचं आहे तर तुम्ही सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवा चार वेळा कमळाचं बटन दाबा आम्ही असं सगळ्यांना आधीच सांगितलेलं आहे आणि आम्ही सगळे एकत्र जाऊन आम्ही आता घरोघरी हाच प्रचार करणार आहोत की भाजप आपल्याला कस आणि आम्ही पुढेही आम्ही आता, आता आपल्या मोदीजींच्या जे त्यांचं नेतृत्व आहे त्याच्यानुसार जी युथ पिढी आहे तर त्यांच्यासाठी आता सगळ्यांना म्हणून उभे करणार आहोत त्यांना लोकांना अभ्यासाला जागा नाही घरात छोटी घर असो सगळ्यांना आता अभ्यासाच सा आणि शिक्षणाचं महत्व कळलेले आहे मोदीजींच्या राज्यात तर त्यांच्यासाठी आम्ही नक्कीच काहीतरी सोय करू त्यांच्यासाठी डिजिटलायझेशन जास्त वाढवायची आम्ही प्रयत्न करणार आहोत आमच्या पक्षाचे आभार मानतो की पहिल्याच मला पक्षाने संधी दिली पक्षांनी ज्या वेळेला माझं सोशलचं काम पाहिलं त्यानंतर मला पक्षांनी संधी दिली आणि पक्षश्रेष्ठींचा पण आभार मानतो की त्यांनी मला भारतीय जनता पार्टी सारख्या मोठ्या पक्षामध्ये मला संधी दिली मी या भागाचा नगरसेवक म्हणून निवडून येणार आणि निवडून आल्यानंतर देखील जे काही काम करायचं आहे स्वच्छता स्वच्छतेवरती आहे सर्वात महत्वाचं आरोग्यावरती आहे मला आरोग्य दूत बनून राहायचं आहे म्हणजे आरोग्यावरती जास्तीत जास्त मी काम करणार आहे दुसरी गोष्ट बऱ्याचशा जागेवरती ओपन स्पेस आहेत एमडी स्पेस आहेत तिथं स्पोर्ट्ससाठी ॲक्टिव्हिटी पाहिजे कारण स्पोर्ट्ससाठी आपल्याकडे ग्राउंडची भरपूर पुण्यामध्ये कमतरता आहे तर त्यावरती देखील मला काम करायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं डिजिटल डिजिटल आहे त्या डिजिटलच्या माध्यमातून किंवा वन टू वन लोकांना भेटून ज्या महाराष्ट्र शासनाच्या आहेत भारत सरकारच्या आहेत ज्या काही योजना आहेत त्या योजना सर्वसामान्यपर्यंत मला पोहोचवायच्या आहेत त्याकरता मी भरपूर काम करणार आहे आणि आम्ही जे आत्ता आहेत चारी उमेदवार प्रचार आम्ही फक्त कमळाचा आणि फक्त भाजपचाच करतो आम्ही एकीहून करतोय शंकर महाराज मठ विबेवाडी हा या आमच्या प्रभागाचं नाव हो आहे आणि आज आम्ही महाराजांचा आशीर्वाद घ्यायला आम्ही अधिकृत चारी भाजपचे उमेदवार इथे आलेलो आहोत आम्ही बाबांचा आशीर्वाद घेतला आमचा पक्ष श्रेष्ठी आमच्या पुण्याचे सर्व नेते मुरलीधरजी मोहोळ आमच्या पर्वती मतदारसंघाच्या लाडक्या आमदार मिसाळ मिसाळ जे खंबीरपणे आमच्या आमच्या मागे उभे आणि वातावरण अतिशय आहे पूर्ण भाजपमय आहे आमचा जो जुना प्रभाग आहे तिथे तर लोक इतकी आनंदी आहे की आम्हाला परत उमेदवारी मिळाली काही दादा तुम्ही यायची गरज नाही आम्ही तुमच्या पाठीशी आहोत जो नवीन भागही आम्हाला जोडला गेलेला आहे तोही अतिशय चांगला आहे आमच्या अगोदरच कमी दिवस मिळणार होते म्हणून हाऊस टू हाऊस बराचसा प्रचार झालेला आहे आणि आता आजपासनं आम्ही चारही उमेदवार आमचा पॅनल जिथे जाईल तिथे चारही उमेदवार आम्ही एकत्र जाऊन कमळाचा प्रचार करून या प्रभागात परत कमळाचं फुल फुलाव